अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात तिसगाव या ठिकाणी सुरू असलेले विविध हॉटेलमध्ये अवैध दारू विक्री बंद करून संबंधितांवर कडक कार्यवाही करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचं लेखी निवेदन सुनील परदेशी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव या ठिकाणी सुरू असलेले अवैध दारू विक्री केंद्र बंद करावी, तसंच अहमदनगर जिल्ह्यातील अवैध दारू विक्री बंद न झाल्यास सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदनाद्वारे पंचायत समिती सदस्य सुनील परदेशी यांनी दिलाय. तर संबंधित अवैध व्यावसायिकांवर कार्यवाही केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, अशी माहिती परदेशी यांनी N T V news मराठीशी बोलताना दिली आहे.
तिसगाव येथील व तालुक्यातील आणि जिल्ह्यातील अवैध दारू विक्री बंद होण्याबाबत मी पंधरा एक दोन हजार एकोणीस रोजी दिलेल्या लेखी निवेदनाद्वारे कलेक्टर ऑफिसला, राज्य उत्पन्न शुल्कला, अधीक्षक कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय यांना दिलेल्या निवेदनाद्वारे लेखी कळवलं आहे. तरीही काल एकवीस एक दोन हजार एकोणीस रोजी आलेल्या राज्य उत्पन्न शुल्कच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अवैध विक्री करणार दारू विक्री करणारे सर्व लोकांना बोलून घेतलं ग्रामपंचायत कार्यालयात, ग्रामविकास अधिकाऱ्यासमक्ष आणि ग्रामपंचायत सदस्य असताना तिथं बोलून घेऊन त्यांना एक ले नीलपंचनामा केला त्यांचा. काही कारवाई नाही करता फक्त ले नीलपंचनामा केला आणि का यांच्याकडे काही आढळून आलं नाही असं मला सांगितलं. आणि जे बिअर शॉपिंगमध्ये बाटली बंद बा विक्रीचा अधिकार आहे त्यांना, तर त्यांनासुद्धा तोंडी सूचना केल्या त्यांनी की तुम्ही सध्या वातावरण तंग आहे आणि तुम्ही काही कारवाई होण्याची शक्यता आहे, तर त्यामुळं तुम्ही सध्या विक्री करू नका, मग गिऱ्हाईकांना बसून देऊ नका. आणि त्याच्यामुळं मला तीनदा ते म्हणायचे की तुम्ही अर्जावर सही करा. म्हणलं माझ्या मनात समाधान झालं नाही म्हणून मी अर्ज सही करणार नाही. तर मा मला या अवैध विक्री करणाऱ्या लोकांपासून माझ्या जीवितास धोका आहे आणि अधिकाऱ्यांकडून सुद्धा माझ्यावर केसेस करण्याचे, खोट्या गुन्ह्यात गोवण्याची दाट शक्यता आहे. तरी मेहरबान साहेब, को आधी जिल्हाधिकारी साहेबांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी, च-, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी याच्यात लक्ष घालावे आणि होणाऱ्या कारवाई कारवाई करण्यात यावी अवैध धंदेवाल्यावर.
या अवैध दारू विक्री आणि अनधिकृत हॉटेल व्यवसायाविरोधात केल्या जाणाऱ्या उपोषणास अहमदनगर जिल्हा हॉटेल आणि परमिट रूम असोसिएशननं देखील पाठिंबा दिला असून परदेशी यांच्या उपोषणात सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय, अशी माहिती परदेशी यांनी दिली आहे. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.